कागलमधील जयसिंगराव पार्क येथे राहणाऱ्या संदीप वसंतराव नाळे यांनी चारचाकी एर्टिगा गाडी 4 लाखाला खरेदी केली. पण नंतर झाले अजबच. या गाडीचा चेस नंबर आणि इंजिन नंबर गाडीवर एक आणि RCवर भलताच होता. एकतर बनावट कागदपत्रे तयार करून संदीप नाळे यांना विकलेली गाडी त्यांच्याच पार्किंगमधून परत त्याच विक्रेत्यांनी चोरून नेल्याची धक्कादायक बाब घडली. यानंतर वारंवार मागणी करून देखील गाडी अथवा दिलेले 4 लाख रुपये देण्यास टाळाटाळ केल्याप्रकरणी ओंकार भालेकर राहणार बाकी वसाहत कसबा सांगाव, ओंकार पाटील राहणार रेंदाळ आणि गणेश व शर्मा नाव खरे की खोटे माहीत नाही याच्यावर फसवणुकीचा आणि चोरी प्रकरणी कागल पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. संदीप नाळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून हा गुन्हा नोंद करण्यात आला असून कागल पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित तिघांनी संदीप नाळे यांना बनावट कागदपत्र तयार करून गाडी विक्री केली. त्यानंतर दिनांक 3 मे ते 5 मे अखेर त्यांच्याकडून फोनपे आणि रोखीने 4 लाख रुपये घेतले. नाळे राहत असलेल्या जयसिंगराव पार्क येथील त्यांच्या पार्किंगमधून दिनांक 7 मे रोजी पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास नाळे यांना कल्पना न देता गाडी चोरून नेली आणि एक महिना नाळे यांनी त्यांच्या गाडीकडे किंवा 4 लाख रुपये परत द्या अशी मागणी करत होते, पण आरोपींनी त्यांना पैसे अथवा गाडी देण्यास टाळाटाळ केली. अखेर आपली फसवणूक झाली हे लक्षात आल्यानंतर नाळे यांनी कागल पोलिसात फिर्याद दिली. पोलिसांनी नाळे यांच्या फिर्यादीवरून वरील तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पाटील करत आहेत. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.